नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कूळ काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र आणि साधे कूळ कसे काढायचे आणि कुळाचे किती प्रकार आहेत ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला पाहूया सर्वप्रथम आपण कूळ काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती लागतात. तर शेतकरी बांधवांनो, तर कूळ काढण्यासाठी हा अर्ज तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्याकडे कूळ काढण्यासाठी अर्ज करावा लागतो. त्यासाठी ओळखपत्र, अर्जाचं ओळखपत्र, शेतीचे पुरावे, शेती स्वतः करत असल्याचे सिद्ध करण्यासाठी लागणारे कागदपत्र जसे की पीक पद्धतीचे छायाचित्र, पाणी बिल, वीज बिल, सातबारा उतारा, सध्याच्या मालकीचा सातबारा उतारा, जातीचा दाखला, अर्जदाराच्या जातीचा दाखला किंवा सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या जातीचे मूळ प्रमाणपत्र. तर शेतकरी बांधवांनो, तर हे सर्व कागदपत्र कूळ काढण्यासाठी आवश्यक लागतात. तर हे जे अर्ज आहे हे आपल्याला मंडळ अधिकाऱ्याकडे करावा लागतो. तर शेतकरी बांधवांनो, तर यानंतर आपण पाहणार आहोत साधे कूळ कसे काढावे. तर शेतकरी बांधवांनो, तर साधे कूळ काढण्यासाठी हा अर्ज दाखल करा. सातबारा उतार्यावर साधे कूळ म्हणून नोंद करण्यासाठी शेतकऱ्याने तलाठी किंवा भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज करावा लागतो. आवश्यक कागदपत्र सादर करा. अर्जासोबत जमीन कसत असल्याचा पुरावा, उदाहरणार्थ मागील अनेक वर्षाचे करार, पिकांचे पुरावे इत्यादी आणि इतर आग आवश्यक कागदपत्र सादर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर हे साधे कूळ काढण्यासाठी हे कसं काढावे तर हे आपण पाहिलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर यानंतर आपण कुळाचे किती प्रकार आहेत ते आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, तर कुळाचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक तर साधे कुळ आणि दुसरे आहे संरक्षित संरक्षित कुळ. साधे कुळ हे हे असे की व्यक्ती आहेत जे कायदेशीर कराराशिवाय अनेक वर्षापासून जमिनीवर शेती करत तर संरक्षित कुळ हे असे कुळ आहेत की ज्यांना कायद्याने अधिक संरक्षण मिळते आणि त्यांच्याकडे जमीन कसत असल्याचा हक्क असतो. तर शेतकरी बांधवांनो, तर हे आपण सातबाऱ्यावरील कुळ तर कसे काढायचे, किती प्रकार, कोणती कागदपत्र लागतात, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.